नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित सौदा भाग 3. त्यानंतर मात्र साया पार कोलमडून गेली होती. तिला काय करावं कळत नव्हतं. घरी तिच्या फक्त डॅड होते, ते सुद्धा बिझनेस टूरसाठी गेल्या 2 महिन्यांपासून विदेशात होते. मैत्रीण तर अशी खास कुणी नव्हती. रमणमुळे तिने जास्त फ्रेंडसुद्धा बनवले नव्हते की ती तिच्या या दुःखात साथ देतील. त्यामुळे ती आता एकटी पडली होती. हा रमण असं वागेल कधी वाटले नव्हते. गेले 2 महिने झाले होते ती त्याला रोज कॉल करायची, पण तो तिचा फोन उचलत नव्हता. ब्लॉक जे केलं होतं त्याने. आह, आणि हे पोट, हे असं माझ्यासोबत का होत आहे गेले 2 महिने? ती विचार करत असते, तेही पोटावर हात ठेवूनच रडत रडत. हे त्याचे तर सिम्बॉल्स नाहीत ना? तिच्या मनात एक विचार आला आणि डोळे चमकून गेले. पण नंतर तिच्या लक्षात काहीतरी आले आणि ती परत गंभीर झाली. आता या सर्व गोष्टीचा फायदाच काय? ज्याच्यासाठी मी माझं सगळं, माझं सत्वपणाला लावलं, तोच माझ्यासाठी आता नाही राहिला. ती स्वतःला कोसत कॅलेंडरही पाहत होती आणि मनात चाललेला गोंधळ आता तिला क्लिअर झाला. साया, साया, हे काय आहे? ती तडक डॉक्टरांना भेटायला गेली होती नंतर, तेही आपल्या फॅमिली डॉक्टरकडे. त्यांनीही लगेच तिची सोनोग्राफी करायला घेतली होती आणि त्यात कन्फर्म झालं होतं की येस, she is pregnant, 2 महिन्यांची. त्या रात्रीनंतरच. दी, दी प्लीज हे डॅडला सांगू नको, ती रडून बोलत होती डॉक्टर अनुजाला. तिचे डॅड आपली मोठी मुलगीच मानायचे, त्यामुळे सायाही तिला आपल्या मोठ्या बहिणीप्रमाणे वागवायचे. अगदी सगळे मनातील तिला सांगायची. आजही तिने केबिनमध्येच रमण आणि तिच्या नात्याबद्दल सांगितले होते, जे ऐकून अनुजा हैराण झाली होती. तिला काय बोलावं तेच समजत नव्हतं. पण तरी आधी कन्फर्म करूयात, मग पाहू नंतर, असा विचार करून तिची सोनोग्राफी करायला घेतली आणि सत्य बाहेर आले होते. हे बाळ नक्की कोणाचं आहे साया? पण तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आता डॉक्टर अनुजा बोलते, कारण तिने अजून तिच्या त्या 2 महिन्याच्या आधीच्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. आणि प्लीज यावेळी तरी कमीत कमी माझ्याशी खरं बोल, कारण मला आठवतंय चांगलंच, एकदा तूच त्या रमणचे रिपोर्ट्स 6 महिन्यापूर्वी घेऊन आली होती, ज्यात स्पष्टपणे तो बाप कधीच होणार नाही असा रिपोर्ट होता. सांग, कुणाचं बाळ आहे? आता शेवटचं वाक्य विचारताना मात्र अनुजाचा राग अनावर झाला होता.
ते ती तिला आता यावर बोलावं काय तेच समजत नव्हते. ती आता अजूनच कोसळली असल्याने तिला जास्त रडायला येत होते. सायू, तू बोललीच नाहीस माझ्याशी बेटा. आता डॉक्टर अनुजाचा आवाज सॉफ्ट झाला होता. ती आता फक्त तिची डॉक्टर या नात्याने तिला प्रश्न विचारत नव्हती, तर मोठ्या बहिणीप्रमाणे विचारत होती. तर मला कसं कळणार आणि पुढे आपण काय करायचं हे तरी कसं ठरवायचं? ती आता मायेनं तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते. दी दी मी सौदा. आणि परत एकदा तिच्या तोंडून आज तोच शब्द बाहेर पडला. सौदा? कसला सौदा पिल्लू? त्या शब्दाने मात्र आता ती डॉक्टर अनु घाबरून गेली. उगाच अंग आपले थरथर करत असल्याचे तिला जाणवले. तिने पुढे बोल म्हणून खुणावले, पण त्याच्या आतच सायाची शुद्ध हरपली आणि सौदा या शब्दापुढे सायाचा आत्ताही पास तसाच राहिला, निरुत्तर. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? एका आलिशान मेन्शनमध्ये एक सिल्क गाऊन मध्ये मुलगी गेटवर एका मुलीला रागवत होती. ती मुलगी खूपच अस्ताव्यस्त दिसत होती. अंगावर तिच्या हॉस्पिटलमधला तो निळ्या रंगातला गाऊन होता. चेहऱ्यावरही 2-4 डाग दिसत होते, ज्यातून रक्त बाहेर येऊन सुकून गेलं होतं. केसही कसेही बांधले होते. काय झालं डार्लिंग, एवढी का भडकली आहे? तोच एक तरुण मुलगा त्या सिल्क गाऊनवाले मुलीशी प्रेमाने येत बोलतो. रमन, रमन. तसं या निळ्या गाऊनवाल्या मधल्या मुलीचं डोळे चमकतात. ती त्या मुलीकडे जाऊ लागते. ती त्या मुलाकडे जाऊ लागते त्याचं नाव घेऊनच. चेहऱ्यावर खुशी दिसत होती. कोण कोण आहे तू? पण तिला असं आपल्याकडे येताना पाहून तो मुलगा जरा घाबरून मागे सरकतो. कोण आहे काय माहीत, गेले 4 दिवस तुझं नाव घेऊन उभी आहे इथं. त्याला आपल्या मागे उभे करत आता ती मुलगी रागात बोलायला लागली. गार्डने किती वेळा तिला हाकललं, समजून सांगितलं, पण हे ढम काही केल्या जाईनाच म्हणे. म्हणून आज मला बोलवले गार्डने. तिने पुढे स्पष्टीकरण दिले. रमन. तिचे अजून बोलणे संपतच नव्हते की ती मुलगी परत बोलायला लागली. मी मी तुझी साया साया मेहता. ती मुलगी कशी तरी बोलते. तिच्या तोंडातून आवाजच फुटत नव्हता.
साया मेहता. आणि ते नाव ऐकून तो मुलगा आता पुढे येत आश्चर्याने म्हटला, रिअली? तू साया मेहता? आणि तो आता मोठमोठ्याने हसायला लागला. पण त्याच्या हसण्याने आधी ती निळ्या गाऊनमधली मुलगी हो मध्ये मान हलवत होती, पण आता त्याचं ते अकराळ विक्राळ हसू पाहून एकटक त्याला पाहायला लागली. मनातून घाबरली होती. चार पावले नकळत ती मागे सरकली होती. रमन? तर दुसरीकडे ती मुलगी सुद्धा सिल्क गाऊनवाली मनातून घाबरली होती, पण तरी मनावर कंट्रोल करत त्याच्यावर ओरडते, ओ सॉरी डार्लिंग. तसं आपलं हसू तो थांबवत त्या मुलीच्या गालावर प्रेमाने हात फिरवत बोलायला लागला, तुला घाबरवण्याचं माझं कोणतंच इंटेन्शन नव्हतं, पण अगं ही भिकारी बघ ना काय म्हणते. तो परत हसतच त्या मुलीकडे हात करून बोलायला लागला. साया मेहता असं ती तिचं नाव सांगत आहे, त्यात हसण्यासारखं काय आहे एवढं? पण आता त्या मुलीला कळतच नव्हते की यात हसण्यासारखं काय आहे. अगं तेच ना, ती साया मेहता आपले नाव सांगत आहे. तरी तो हसून बोलतो, तुला माहीत आहे ना माझ्या एक्स गर्लफ्रेंडचंही नाव साया मेहता. तो आता तिला आपल्या हसण्याचं कारण सांगतो. व्हॉट? ही ही भिकारीण तुझी तुझी एक्स होती? आणि ते ऐकून आता त्या मुलीच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या आणि तिने जवळ जाऊन त्या निळ्या गाऊनवालीला वरून खाली पाहत बोलली, इतका तू रमन चीप असशील असं मला वाटलं नव्हतं कधी, की एका भिकारीणीलाही तू सोडलं नाहीस. ती आता अगदी तुच्छपणे तिच्या बॉयफ्रेंडकडे पाहत बोलली. कोण होते नक्की तिघे? ती खरंच साया मेहता होती का निळ्या गाऊनवाली? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा सौदा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सौदा, जिथं प्रेम नव्हतं पण तिचा एक निर्णय मात्र तिघांचे आयुष्य बदलून गेला.